नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना आणि या महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते. त्यामुळे सारी सृष्टी ही आनंदात असते. वसंत ऋतू आपले सार वैभव अगदी मुक्त हस्तानं सृष्टीवरती उधळत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणामध्ये आपल्या नववर्षाची सुरुवात होते. घरांवरती गुढ्या उभारून तोरणं लावून आपण उत्साहामध्ये नवीन वर्षाचं स्वागत करतो. वर्षाच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्षपतिप्रदा असं म्हणतात. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 म्हणजेच मंगळवारी साजरा करण्यात येणार आहे. चैत्र महिन्याची पतिप्रदा 8 एप्रिलला म्हणजेच सोमवारी रात्री 11:50 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 9 एप्रिलला रात्री 8:30 समाप्त होणार आहे. मंगळवारी 9 तारखेला सकाळी 6:20 ते 7:29 पूजेची शुभ वेळ आहे. यामध्ये सकाळी 6:20 ते 6:27 हा सर्वोत्तम कालावधी आहे असं पंचांगानुसार सांगण्यात येत आहे. या शुभ मुहूर्ताच्या गुढीची पूजा करून तुम्ही गुढी उभारू शकता. घरोघरी गुढी उभारून पुरणपोळी, श्रीखंडपुरी, आमरसपुरी असा नैवेद्य दाखवला जातो. उत्तम आरोग्यासाठी पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी, ज्याला काही ठिकाणी कडुलिंबाचं चूर्ण असंही म्हणतात, ते खाण्याची परंपरा आहे. या दिवशी गृहिणी अंगण झाडून स्वच्छ करतात, त्यावर सडा शिंपडतात आणि सुंदर अशी रांगोळी काढतात. त्यावर नववर्षाच्या स्वागताला गुढी उभारली जाते. बांबूची उंच काठी रंगीत खणानं किंवा वस्त्रानं शृंगारतात. त्यावर चांदीचे किंवा तांब्या पितळेचे पात्र ठेवलं जातं. त्या तांब्याच्या कलशावरती स्वस्तिक असावं. त्यानंतर हार, गाठी, कडुलिंबाची डहाळी त्याला लावली जाते. अशा तयार केलेल्या गुढीची पूजा करतात आणि ती अंगणामध्ये उभारतात. गुढी उभारताना 3 गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सूर्योदयानंतर लगेचच गुढी उभारावी. जमिनीवर पाट ठेवून गुढी थोडी कललेल्या स्थितीमध्ये उभारावी. तांब्याच्या कलशावरती स्वस्तिक काढून मगच तो गुढीवरती उपडा ठेवावा. शास्त्रामध्ये असं म्हटलंय की होळीच्या काळामध्ये भेदभाव करून स्वीकारलेली समता फार काळ टिकू शकत नाही. त्यामुळे अव्यवस्था निर्माण होते. ही अव्यवस्था संपवून पुन्हा व्यवस्था निर्माण करण्यास आरंभ करण्याचा दिवस म्हणजेच चैत्र शुद्ध पतिप्रदा.
या दिवसापासून पुन्हा नव्यानं सुरुवात करून आपापली कर्तव्य कर्म करायला आपण आरंभ करायचा असतो. अंगणामध्ये किंवा खिडकीमध्ये उभारलेली ती गुढी जणू काही सांगत असते की नवीन वर्ष सुरू झाले, नवा विचार करा. स्वदाचार सदाचार याची झेप आकाशाला गवसणी घालू द्या, सदैव तुमची प्रगती होऊ द्या, हेच स्वामी आपल्याला सांगत असतात. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं नववर्षाचं स्वागत आपण करायला हवं. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.